घ्यायचं का कंपोस्ट? चिकन मॅन्युअर मोठी पिशवी 13ला आहे वाटतं ही. कॅटल मॅन्युअर कितीला आहे ते? ते पण 13लाच आहे. कसं फुटून हे झालं बघा, जरा जवळून करतो हे. कॉटन ब्लर कंपोस्ट हे 10ला आहे. ऑर्गॅनिक कंपोस्ट ते काय आहे? अच्छा, ते पेटसाठी आहे वाटतं. ते किती आहे? हे परलाईट आहे वाटतं. परलाईट म्हणजे ते ग्लास ह्याच्यापासून. आणि हे वर्मिक्युलाईट आहे. हे वर्मिक्युलाईट आहे 15.99. आणि हे स्पॅगनम पीटमॉस आहे बघा. हे पीटमॉस 11ला. आणि ह्या गोळ्या कसल्या? परलिटा गोळ्या कसल्या त्या?
ड्रेनेज हायड्रोकल्चर.
पेबल्स, क्ले पेबल्स आहेत का? हे कितीला आहेत काय की? तर इथं असं सर्व सुट्टे पण खूप सारे ग्रेन्स होते. तर हे आहेत हॅपी स्क्विरलचं फूड आहे हे. परत हे बर्डचं फूड आहे. शेंगा होत्या, ज्वारी, नाचणी, बाजरी सगळं असं इथं लूजमध्ये पण आपल्याला घेता येते. तर इथं सगळ्या प्रकारचे सीड अवेलेबल आहेत. तुम्ही बघाल इथं काकडीचे आहेत, ग्रीन पीज आहेत, पालक, मस्कमेलन, कलिंगड, सगळ्या प्रकारचे इथं बिया मिळतात. आणि स्पून आपण इथं घेऊ शकतो, 1 स्पून 2 स्पून असं घेऊ शकतो आपण. तर त्याच्या किमती पण त्यांनी तिथं लावलेल्या आहेत. एका स्पूनला $1, 2 स्पूनला $2 असं त्यांनी लावलेलं आहे. तर तुम्हाला ज्या सीड्स हवेत ते तुम्ही इथून घेऊ शकता.
Oh, she did what? Oh, really? Have you have not? You have not. Oh, really? Yeah. Maria. Really? That kind of day? Oh. You in trouble? Have you? I'm
होते का जागा? जरा जास्त खाली गेलं वाटतं का? ठीक आहे. पाणी घालू. तिकडेच घाल. चला आता एका झाडाला तिकडेच राहणार काय का? मग दुसरी कुठेतरी हात करा. बस. तर आज आम्ही झेंडूची थोडी झाडं लावलेली आहेत आणि नवीन म्हटलं तर आज हे बी आणले होते आम्ही, मुळा आणि पालक आहे, तर त्याचे दोन इथे लावलेले आहेत. पालक लावलेला आहे इथं आणि इथं मुळा लावलेला आहे. झालं. मेथी बघून येतो जरा कशी झाली. तर ही मेथीची एवढी ग्रोथ झाली आहे 15 दिवसात. तर ते आता स्प्रेनं पाणी घालायला लागले. तिथं पाण्याचे हे असतात, तिथे जागी जागी ठेवलेले असतात पाणी घालायला. आणि असे स्प्रे किंवा मग वेगवेगळ्या प्रकारचे स्प्रे असतात इथं. तर अशा स्प्रेनं पाणी घालायला बरं पडतं मेथीला. असे प्रत्येक वाफ्याजवळ किंवा छोट्या छोट्या प्लॉटजवळ असं पाणी घालायला ते ठेवलेलं असतं.